नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी राहुल ससाणे, अध्यक्ष, विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समिती. गेल्या महिन्याभरापासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये कुलसचिव पदावरून वादविवाद चालू आहे. या वादविवादाचा परिणाम म्हणूनच विद्यापीठ प्रशासनाने सर्व संघटना प्रतिनिधी व सामाजिक संघटना तसेच पक्षांना पत्रव्यवहार करून आज चौकशी समितीसमोर हजर राहण्यास सांगितले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अशा स्वरूपाचं पत्र आमच्या विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीला प्राप्त झालेलं आहे. परंतु माझा विद्यापीठ प्रशासनाला प्रश्न आहे की कुलसचिव पदासाठीची प्रक्रिया अजून पूर्ण देखील झालेली नाही, कुठल्याही व्यक्तीची निवड देखील झालेली नाही. असे असताना चौकशी समिती गठीत करता येऊ शकते का? ही चौकशी समिती कुणाच्या आदेशाने झालेली आहे? कुठल्या राजकीय अथवा विशिष्ट एखाद्या विचारधारेच्या दबावामध्ये येऊन ही सगळी यंत्रणा राबवली जात आहे का? आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थी केंद्रबिंदू कुठेही दिसत नाही. गेल्या वर्षभरामध्ये विद्यापीठामध्ये अनेक हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत. 2022-23 मध्ये विद्यापीठामध्ये प्रवेश घेणाऱ्यांची संख्या 18,000 अशी होती. त्या पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये ते 14,000 झाली आणि चालू वर्षामध्ये तो आकडा पुन्हा त्यापेक्षा देखील कमी झालेला आहे. माझा विद्यापीठ प्रशासनाला सवाल आहे, प्रश्न आहे की इथला विद्यार्थी केंद्रबिंदू आहे की नाही? ही व्यवस्था कोणासाठी काम करत आहे? इथल्या विद्यापीठामधील विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृह नाहीत, उत्तम जेवणाच्या सुविधा नाहीत, शैक्षणिक शुल्कामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळं त्याच्यावर कुठल्या पद्धतीची चौकशी समिती गठीत केली जात नाही आणि विशिष्ट एखाद्या व्यक्तीला वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक समित्यावर समित्या गठीत केल्या जातात आणि त्या कुठल्याही पद्धतीने संवैधानिक स्वरूपामध्ये आम्हाला दिसत नाही. म्हणून विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी म्हणून आणि विद्यार्थी हिताचा या ठिकाणी कुठेही निर्णय होत नसल्यामुळं मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने या चौकशी समितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे आणि जाहीर बहिष्कार या ठिकाणी टाकत आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.